नमस्कार, गर्जा रायगड साद संवाद या वृत्तवाहिनीत आपलं स्वागत आहे. तर चला पाहूया आजच्या ताज्या घडामोडी. रायगड जिल्ह्यातील सरपंच पदासाठी आरक्षणाच्या सोडतीच्या तारखा जाहीर. पेणमध्ये बावीस एप्रिलला बैठक. रायगड जिल्ह्यातील आठशे दहा ग्रामपंचायतीसाठी दोन हजार पंचवीस दोन हजार तीस साठी तालुकानिहाय सरपंच पदाचे आरक्षण निश्चित करून अधिसूचना प्रसिद्ध करण्यात आली आहे. त्यानुसार तालुकानिहाय सरपंच पदाचे आरक्षण निश्चित करण्यासाठी संबंधित उपविभागीय अधिकारी यांनी प्राधिकृत व नियुक्ती करून आणि सरपंच आरक्षणाची तालुक्यात सभा घेण्यासाठी तारीख निश्चितीची अधिसूचना जिल्हाधिकारी किसन जावळे यांनी जाहीर केली आहे. पेण बावीस एप्रिल, अलिबाग बावीस एप्रिल, मुरुड तेवीस एप्रिल, पनवेल बावीस एप्रिल, उरण तेवीस एप्रिल, कर्जत बावीस एप्रिल, खालापूर तेवीस एप्रिल, रोहा बावीस एप्रिल, सुधागड तेवीस एप्रिल, माणगाव बावीस एप्रिल, तळा तेवीस एप्रिल, महाड तेवीस एप्रिल, पोलादपूर चोवीस एप्रिल, श्रीवर्धन बावीस एप्रिल, म्हसळा तेवीस एप्रिल अशा तारखा आहेत. उपविभागीय अधिकारी यांनी मुंबई ग्रामपंचायत इंटू ब्रॅकेट सरपंच व उपसरपंच निवडणूक नियम एकोणीसशे चौसष्ट पोट नियम इंटू ब्रॅकेट चार इंटू ब्रॅकेट पाच इंटू ब्रॅकेट सहा नुसार त्या त्या ग्रामपंचायतींमधील लोकसंख्या, मागील आरक्षण यांचा सखोल अभ्यास करून अचूक आरक्षण निश्चित करावे. सरपंच आरक्षणाची सभा संबंधित तालुक्यात घेऊन कार्यवाही पूर्ण करावी, असे आदेश जिल्हाधिकारी किसन जावळे यांनी केले आहे. पेण येथे प्रवीण पवार, उपविभागीय अधिकारी, पेण सरपंच पदाचे आरक्षण निश्चित करण्यासाठी बावीस एप्रिल दोन हजार पंचवीस रोजी सभेचे आयोजन करणार आहेत. पेण तालुक्यात एकूण चौसष्ट ग्रामपंचायती असून यामध्ये सर्वसाधारण खुला सोळा, सर्वसाधारण महिला सोळा, नागरिकांचा मागास प्रवर्ग खुला आठ, महिला नऊ, अनुसूचित जमाती खुला सात, महिला सात, अनुसूचित जाती खुला एक, महिला शून्य असे आरक्षण असणार आहे. पेणच्या सरपंच पदाचे भवितव्य बावीस एप्रिल दोन हजार पंचवीस रोजी समजणार आहे. त्यामुळे कुणाच्या वाट्याला हसू आणि कुणाच्या वाट्याला असू हे समजणार आहे. अशाच ताज्या घडामोडी पाहण्यासाठी गर्जा रायगड साद संवाद या वृत्तवाहिनीला सबस्क्राईब करा. धन्यवाद.